हॅलो मित्रांनो, मी राहुल गाडगे स्वागत करतोय तुमचं आर एल सी अकॅडमीवरती. मित्रांनो, आज एक नोटिफिकेशनबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, जी आहे दहावी पास असलेल्या विद्यार्थ्यांकरिता. नॉर्मली असं बऱ्याच कमी वेळेस होतं की काही भरती येतात ज्याला दहावी पास असलेले किंवा अंडर ग्रॅज्युएट मुलं हा ही इलिजिबल असतात. जशी ही एक भरती आहे जी आहे आर बी आयची, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्या पोस्टचं नाव आहे ऑफिस अटेंडंट. या पोस्टकरता आलेली नोटिफिकेशन आहे. त्याला जाणून घेऊया ही नोटिफिकेशन नेमकी काय आहे, कोण्या विद्यार्थ्यांकरता आहे, कोणते विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात, या संदर्भातील सर्व बाबी. चला तर मग मित्रांनो, ही एक अशी वॅकन्सी आउट झालेली आहे, नोटिफिकेशन आलेली आहे, जी बेसिकली दहावी पास असलेल्या विद्यार्थ्यांकरिता तर आहेच आहे, त्यासोबतच छेचाळीस हजार एकोणतीस रुपये ही सॅलरी असलेली एक जॉब आहे, ज्यामध्ये सॅलरी थोडीफार व्हॅरी होईल, जास्त कमीसुद्धा, राईट. तर हा मेन एक तुमचा पगार असलेली एक भरती आलेली आहे आणि या पोस्टचं नाव आहे ऑफिस अटेंडंट. ऑफिस अटेंडंट नावाची ही पोस्ट आहे. तर बघूया या पोस्टच्या काही इम्पॉर्टंट गोष्टी, जसं की या पोस्टची जी डेट्स आहे, तर हे फॉर्म पंधरा जानेवारीपासून सुरू झाले आहे आणि याला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही चार फेब्रुवारी आहे. तर बिलकुल क्लिअर असू द्या, चार फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि या एक्झामचा जो पेपर आहे त्याचा शेड्यूल नॉर्मली सांगण्यात येत आहे की फेब्रुवारी अठ्ठावीस ते मार्च एक, म्हणजे सरळ सरळ त्यांनी डेट दिलेली आहे की एका महिन्याच्या आत हा तुमचा पेपर होईल, अशा पद्धतीनं की अठ्ठावीस तारीख आणि एक मार्च असे दोन दिवसामध्ये हे पेपर कंडक्ट केले जातील. म्हणजे अठ्ठावीस किंवा एकच्या दरम्यानमध्ये, म्हणजे अठ्ठावीसला येऊ शकतो, एकला येऊ शकतो, तुमच्या शेड्यूलप्रमाणे किती फॉर्म येतील त्यावर डिपेंड आहे. तर हे दोन्हीही डेटसुद्धा आहे. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय आहे की नोटिफिकेशन आपल्याकडे आहे आणि दुसरा म्हणजे पेपरची तारीख आपल्याकडे आहे. मग यामध्ये कुठल्या कुठल्या मुलं अप्लाय करू शकतात, त्याच्यासाठी एज क्रायटेरिया काय आहे, तर एज क्रायटेरिया हा तसा अठरा ते पंचवीस वर्ष आहे. अठरा ते पंचवीस वर्ष जनरल कॅटेगरीकरिता. त्यासोबतच जर आपण पाहतो म्हटलं तर schedule caste S C S टीकरिता पाच वर्षाचं रिलॅक्सेशन असतं, त्या कारणामुळे तीस वर्षापर्यंत मुलं तेही फॉर्म भरू शकतात एस सी किंवा एस टी कॅटेगरीमधले. त्यासोबतच ओबीसी कॅटेगरीच्या मुलांना तीन वर्षाचं रिझर्वेशन असतं, त्या हिशोबाने ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि त्यासोबतच पर्सन विथ डिसेबिलिटी असो किंवा त्यासोबतच एक सर्व्हिसमॅन असो किंवा विडो डिवोर्स वुमन असो, यांच्याकरिता सुद्धा रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यासोबतच या फॉर्मला अप्लाय करण्याची जी फी आहे ती सुद्धा एकदा बघून घ्या. याला अप्लाय करण्याकरिता साधारणतः एस सी एस टी कॅन्डिडेटला याचे चार्जेस आहे फिफ्टी प्लस अठरा पर्सेंट, फक्त पन्नास रुपये फॉर्म फी, अठरा पर्सेंट जी एस टी. या हिशोबाने जर आपण पकडतो म्हटलं तर साधारणतः आपण बघू शकतो की पन्नास ते साठ रुपयामध्ये तुमचा हा फॉर्म पूर्णपणे क्लिअर होऊ शकतो. तर हा नक्की भरू शकतो. त्यासोबतच जनरल ओबीसी कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट यांच्याकरिता चारशे पन्नास प्लस जी एस टी, म्हणजे साधारणतः असाच एक फॉर्म आहे अवेलेबल असलेला. काही लोक जे बँकमध्ये ऑलरेडी काम करत आहे त्यांच्याकरिता, स्टाफ लोकांकरिता हा नीलसुद्धा आहे.
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पोस्टवरती सिलेक्शन कसं होणार आहे, तर या पोस्टवरती सिलेक्शन होईल एक पेपर आणि एक स्किल टेस्ट टाईप. म्हणजे काय बघूया आपण. सर्वात पहिले आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ऑनलाईन सिलेक्शन होणार आहे, ज्यामध्ये एक टेस्ट असेल, एक पेपर असेल जो तुम्हाला पास करायचा आहे. त्यानंतर एक टेस्ट असते ज्याला म्हणतात language proficiency test, L P T. आता ही नेमकी काय आहे? ही असतं की तुम्हाला ज्या राज्यामध्ये तुम्ही फॉर्म भरत आहात किंवा ज्या जागेवरती तुम्ही फॉर्म भरतात तिथली भाषा बोलता लिहिता येते का. मग उदाहरणार्थ आपण जर महाराष्ट्रामध्ये मुंबईसाठीच फॉर्म भरत असू, महाराष्ट्रामध्येच फॉर्म भरत असू तर आपल्याला मराठी येतेच. त्या कारणामुळे सिम्पल असा हा पेपर राहतो. त्यामुळे हा फार टेन्शनचा पेपर नाही. पेपर आहे महत्त्वाचा हा, ज्याला आपण टेस्ट म्हणू. हा एक पेपर होणार आहे जो एम सी क्यू पॅटर्नचा पेपर असेल तुमचावाला, ज्यामध्ये वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असेल. असा हा पेपर आहे ज्यामध्ये चार सेक्शन आहे, reasoning, general English, general awareness आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी, म्हणजेच मॅथमॅटिक्स, रिझनिंग, इंग्लिश आणि जी के हे चारच सब्जेक्ट असलेला हा पेपर आहे. यामध्ये बघूया सर्वात आधी जो रिझनिंग सेक्शन आहे तिथे तीस प्रश्न तीस मार्काकरिता, इंग्लिशचे तीस प्रश्न तीस मार्काकरिता, जनरल अवेअरनेसचे तीस प्रश्न तीस मार्काकरिता आणि ॲप्टिट्यूड किंवा न्यूमेरिकल ॲबिलिटीचे तीस प्रश्न, असे एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्काकरिता आणि दीड तासाचा हा पेपर नव्वद मिनिटाचा हा पेपर असेल. हा एकच पेपर आहे मित्रांनो ज्यामध्ये simply one fourth negative marking तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, म्हणजे जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे पण निगेटिव्ह मार्क्स अवॉइड करून. मग असा हा पेपर पास झाल्यानंतर तुमचे एक बेसिक टेस्ट होते ज्याला म्हणतो आपण लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट, ज्याला एल पी टी म्हटलं जातं. मग एल पी टी फक्त का घेतली जाते, तुम्हाला ती मराठी भाषा येते की नाही, महाराष्ट्रात असेल तर, कोणी यू पीवरनं भरत असेल तर त्याला ती हिंदी येते की नाही, या संदर्भातील ती टेस्ट असते. तर नॉर्मली नॉर्थ साईडचे आपण कुठेही फॉर्म भरू शकतो, कारण की आपल्याला माहिती आहे मराठी येते याचा अर्थ आपल्याला हिंदीसुद्धा जमतेच. त्यासोबत या पेपरचा एक्झॅक्ट सिलेबस काय असेल, जर रिझनिंग आहे तर रिझनिंगमध्ये जर आपण पाहतो म्हटलं की तीस गुण आणि तीस प्रश्न असा जो हा पर्टिक्युलरली सेक्शन आहे यामध्ये, तर ज्यामध्ये सरळ तुम्हाला दिसत असेल की रि लिनियर अरेंजमेंट, हा जो लिनियर अरेंजमेंट नावाचा शब्द दिसतो तुम्हाला, किंवा तुम्हाला जर पाहतो म्हटलं आपण फ्लोअर पझल्स दिसत आहे, हे जे दिसत आहे याला तुम्ही एक प्रकारे सिटिंग अरेंजमेंट म्हणून देता किंवा याला पझलसुद्धा म्हणता. त्यासोबतच इनइक्वॅलिटी, तुम्ही प्रत्येकाने ते ग्रेटर दॅन लेस दॅन वाले क्वेश्चन पाहिले आहे अशा पद्धतीचे हे सर्व प्रश्न इनइक्वॅलिटीमध्ये येतात, असमानतामध्ये. कोडिंग डिकोडिंग हा तर विद्यार्थ्यांचा आवडता टॉपिक असतो. फक्त इथे अभ्यास करते वेळेस थोडं चायनीज कोडिंगपर्यंतचाही अभ्यास करा, म्हणजे बेसिक कोडिंग पण यायला हवं, चायनीज कोडिंग पण यायला हवं. त्यानंतर मशीन इनपुट आउटपुट याचा एखादा प्रश्न येतो, डेटा सफिशियन्सीवरती येतात. आता हा जो दिसत आहे पुन्हा सर्क्युलर अरेंजमेंट, हा सुद्धा याचाच एक प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट समजलं तर पझल आहे, लिनियर अरेंजमेंट आहे, सर्क्युलर अरेंजमेंट आहे, त्यासोबतच शेड्युलिंग आहे. सिलोलिझम हे प्रत्येकाने पाहिलेलं आहे, ज्याला तुम्ही म्हणता है ना. काही कुत्रे मांजर आहे, ऑल कॅट्स आर डॉग वाले जे प्रश्न येतात ते सिलॉजिझममध्ये येतात तुम्हाला. वर्बल रिझनिंग यालाच आपण म्हणतो. अल्फाबेट टेस्ट आहे, ब्लड रिलेशन आहे तुमच्याकरिता. त्यानंतर डिस्टन्स अँड डायरेक्शन आहे. साधारणतः मी जर या तीस प्रश्नाचं डिव्हिजन करून तुम्हाला सांगतो म्हटलं तर लक्षात असू द्या, डिस्टन्स अँड डायरेक्शनवरती एक किंवा दोन प्रश्न येतात, ब्लड रिलेशनवरती एक किंवा दोन प्रश्न येतात. मॅक्झिमममध्ये जर पाहतो म्हटलं आपण रँकिंग ऑर्डर, इथे एक किंवा दोन प्रश्न येतात. हे साधारणतः येतात फिक्स प्रश्न. त्यासोबतच हे जे तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट नावाचा टॉपिक दिसत आहे, इथे तुमचा मेजॉरिटी ऑफ प्रश्न येतील. म्हणजेच मी याला सरळ सांगू शकतो, या टॉपिकवरती तुम्हाला पंधरापर्यंतचे प्रश्न तुम्हाला या एका टॉपिकवर येतील. सिटिंग अरेंजमेंट ती मांडणी कशी असेल. त्यासोबत दुसरा सब्जेक्ट असेल जनरल इंग्लिश. जनरल इंग्लिशमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी जमतात त्या आहे, बाकी नव्यानं तुम्हाला करावं लागेल. जसं उदाहरणार्थ synonyms, antonyms, sentence framing, passage marking जे आपल्याला चांगल्यानं जमू शकतो, पॅसेज मेकिंग ज्याला म्हणतो आपण. ग्रामर व्होकॅबलरीवरती सुद्धा क्वेश्चन येतात. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट हा सुद्धा एक फंडा विचारला जातो. एरर सुद्धा स्पॉट करायला लावतात, एखादा सेंटेन्स देतात त्यामध्ये कुठे एरर आहे ए बी सी डीमध्ये. फिल इन the blank सुद्धा दिलेला आहे, क्लोजेस्ट टेस्ट सुद्धा दिलेला आहे, इडियम्स फ्रेजेस ज्याला म्हणतो ते सुद्धा दिलेले आहे, वाक्प्रचार वगैरे, पॅराजंबल सुद्धा आहे. ठीक आहे ना. सो अशा पद्धतीचा इंग्रजीचा सेक्शन असेल. न्यूमेरिकल ॲबिलिटीमध्ये पाहतो क्षणी तुम्हाला ते सर्व मॅथमॅटिक्स करायचं आहे जे आता कम्प्युटरचे मुलं करत आहात. जसं उदाहरणार्थ numerical series, simplification, approximation, quadratic equation हे सर्व तर आसपास सोपंच दिसतं तुम्हाला मिसलिनियसपर्यंत. मग ॲव्हरेज सरासरी तुम्हाला आयडिया क्लिअर आहे, तुम्हाला रेशो प्रपोर्शनवरती ॲव्हरेज ॲव्हरेज क्लिअर आहे, तुम्हाला problem on ages, simple interest, compound interest, profit loss, speed time distance, time and work, म्हणजे जेवढेही कम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहेत त्याकरता मोठा मोठी तोरवड आपण जर पाहू तर हाच एक सिलेबस आहे. फक्त तुम्हाला प्रिपेअर करते वेळेस यामध्ये अजून एक टॉपिक ज्याला आपण म्हणू डी आय, डाटा इंटरप्रिटेशन, याच्याकडे खास लक्ष द्यायचं. परंतु डी आयचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला माहिती आहे की आपल्याला काही गोष्टीची माहिती, पर्सेंटेज, ॲव्हरेज, मिक्स रिलेशन हे समजणं फार गरजेचं असतं. त्यासोबत जो लास्ट सिलेबस आहे तो आहे जनरल अवेअरनेस. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी जे भारताच्या किंवा जागतिक लेवलच्या करंट अफेअर्स थोडंसं पाहावं लागेल. त्यासोबत स्टॅटिक जी केचे काही पॉईंट वाचावं लागेल. थोडा इकॉनॉमिक सब्जेक्ट आपण लक्षात घेऊया, त्याच्या रिलेटेड होणारे करंट अफेअर्स लक्षात घेऊया. त्यासोबतच थोडंसं पॉलिटिकल सायन्ससुद्धा विचारलं जातं कधी कधी. हिस्ट्रीवरती एक दोन प्रश्न आले होते, परंतु हिस्ट्री याला मी नाही केलं तरीसुद्धा चालेल असंच म्हणून इच्छित तुम्हाला. सो पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स तुमचा मेन आहे, करंट अफेअर्सवरती जास्त फोकस राहील तुम्हाला. तर असा हा पेपर राहतो. तर हा एक बेसिक नोटिफिकेशन आहे. दहावी पास असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा. काही यामध्ये प्रॉब्लेम वाटत असेल तुम्हाला तर नक्की व्हिजिट करा career adda sakkardara Nagpur येथे, किंवा तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. Thank you, thank you so much.